तर इथे मस्त आपलं हे बघा, मस्त असं सॉफ्ट असं क्रीमी टेक्स्चर Icecream झालेलं आहे, अगदी सॉफ्ट झालेलं आहे. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया आपल्या Swad Kitchen मध्ये जाऊन. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर इथे ना मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, तापत ठेवलेलं आहे, गाईचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही होल म्हणजे क्रीमवालाही घेऊ शकता. आणि गॅस मंद करून याला हलवत राहायचं आहे. तर या इथे पाहू शकता बघा, आपल्या दुधाला आहे ना उकळी आलेली आहे. आता त्याला सतत हलवत राहायचं आहे आणि असं क्रीमी टेक्स्चर यायला पाहिजे. आणि असं कडेने पण काढून घ्यायचं आहे आपल्याला. जी क्रीम असते ना ती कडेने सुद्धा लागली गेलेली असते लागलेली असते ती काढायची आपल्याला. आणि असे क्रीमी टेक्स्चर यायला पाहिजे म्हणजे दुधामध्ये. त्याला मी सर्व बाजूंनी जे कडाला क्रीम लागलेली आहे ना ते काढून घेत आहे. तर याच्यामध्ये आता मी ना एक चमचा भरून मोठा दूध पावडर टाकलेली आहे, तीही छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आहे. त्याने असा दाटसरपणा येतो, एक क्रीमी म्हणजे असा टेक्स्चर येतं. त्याच्यानंतर मी ते ना फ्रेश क्रीम असते ती टाकलेली आहे एक बाउल भरून, तीही आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्याने छान असा ना असं क्रीमीपणा वाटतो क्रीम टाकल्यामुळे. किंवा तुम्ही घरगुती असेल क्रीम तीही टाकू शकता. मी मी इथे अमूलची फ्रेश क्रीम वापरलेली आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे कन्सिस्टन्सी अशी होत आलेली आहे. त्याच्यानंतर मी ते साखर घेतलेली आहे. साखर मी जास्त नाही टाकणार टाकलेली आहे, एक दोन चमचे घेतलेली आहे फक्त, कारण ह्या इथे मी कंडेन्स्ड मिल्क वापरणार आहे ना त्याच्यामुळे. आणि ते मी वेलचीची पूड वापरलेली आहे, एक चमचा वेलची पूड टाकलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास जायफळ तुम्ही टाकू शकता पूड.
वेलची पूड टाकल्यावरती सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की दूध असं एकदम घट्ट आणि क्रीमीपणाचा टेक्स्चर आलेला आहे तोपर्यंत हे हातात म्हणजे सतत हलवत राहायचं आहे, नाही तर खाली लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला हलवूनच घ्यायचं आहे सतत. त्यानंतर मी ते बघा एक बाऊल भरून आहे ना कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नाहीतर काय दूध पावडर टाकली तरी चालू शकते. तर ते कंडेन्स मिल्क पण आता ह्याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे एक ते तीन ते चार मिनटं अजून आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता हे थंड होऊन देऊया. हे आपले जे कप असतात ना कागदी कप, त्याच्यामध्ये ठेवलेले होते Icecream आणि त्याच्यावरती बटर पेपर झाकून ना आपल्याला रबर बँड लावायचा आहे. आणि मी सकाळी रात्री दहा वाजता ठेवलेले होते आणि ते सकाळी किंवा तुम्ही दुपारी बघू शकता. तर हे बघा असे Icecream झालेलं आहे, अगदी सॉफ्ट असे. तर ॲक्च्युली व्हिडिओ माझ्याकडनं म्हणजे शूटिंग करायची राहून गेली, त्याबद्दल सॉरी. आणि ही आजची आपली ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना देखील शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.